Audio Jungle. Audio Jungle.
आगामी लोकसभेच्या सर्वच्या सर्व जागा स्वराज्य शक्ती सेना स्वबळावर लढवणार, राष्ट्रीय अध्यक्षा करुणा धनंजय मुंडे. आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासकीय विश्रामगृह नांदेड येथे स्वराज्य शक्ती सेना पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा सौ करुणा धनंजय मुंडे यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. या परिषदेमध्ये स्वराज्य शक्ती सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा करुणा मुंडे यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट करत आगामी होत असलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये स्वराज्य शक्ती सेना स्वबळावर निवडणुका लढवणार असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की देशात गरिबी वाढत आहे, भ्रष्टाचाराचे प्रमाण वाढले आहे, महिलावर अत्याचाराचे प्रमाण वाढले आहे. महाराष्ट्र राज्यात खुलेआम गोळीबार चालू असून महाराष्ट्राचा बिहार झाला आहे. यावेळी नांदेडच्या पत्रकाराशी त्यांनी खुलेआम संवादही साधला. पहा नेता नगरी न्यूजचे सविस्तर वृत्त.
जे युवा पिढी आहे ते आत्महत्या करतात. आत्महत्याचा रेशिओ बघा तुम्ही, महिलांच्या, पुरुषांच्या, आणि तेवीस वर्षाचे चोवीस वर चोवीस वर्षा वयाचे खूप युवा आहे ज्या लोकांनी आत्महत्या केलेली आहे आणि लोकांना रोजगार भेटत नाही आणि खूप मोठ्या प्रमाणात बाहेरून लोक येतात आणि खूप रोजगार भेटतात लोकांना. त्याच्यामुळे मी हात जोडून विनंती करते की जे नवीन लोक आहे आणि पुराणे लोक आहे ज्यांच्या आज स्वतःच्या पक्षामध्ये गैरवापर होत आहे, नाराज आहे पक्षामध्ये, तो तुम्ही सगळे या, आपण एकत्र होऊन लढू आणि महाराष्ट्राला एक नवीन क्रांती घडू.
आगामी लोकसभेच्या आणि विधानसभेच्या किती जागा लढवणार?
पूर्ण सेतालीस जे सेतालीस जगा आहे, forty sorry sorry forty eight जगा आहे, ते सगळी लढायची माझी पूर्ण तयारी आहे.
forty
दोनशे अठ्ठ्याऐंशी जगा आमदारकीची पूर्ण माझी लढायची तयारी आहे. फक्त आपल्याला चांगले लोक भेटले पाहिजे.
परळी विधानसभामध्ये सामना रंगात येणार.
हं?
परळी विधानसभा मतदारसंघामध्ये.
तुम्ही प्रीतम मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवणार आहे, काही खास कारण?
खास कारण नाही आहे. जरी मा-, माझा पक्ष आहे बघा, प्रीतम मुंडेचे विरुद्ध मी लढते असं नाही आहे. त्यांच्या पे-, त्यांची, त्यांची जगावर जरी, अ, देवेंद्र फडणवीस जी बी आले तर मी लढणारच, मी सोडणार नाही, क्योंकि माझा पक्ष आहे आणि मला महाराष्ट्राला एक नवीन दिशा द्यायची आहे. तो जरी मला चांगला उमेदवार भेटला तिकडे तो मी नाही लढणार, पर जरी नाही मै-, मिला, मिळाला तो शंभर टक्के मी लढणार. ऑप्शन नाही आहे माझ्याकडे. तो कोणी पण होईल त्यांच्या, त्यांच्या जगावर तो मी लढणार आहे.
परळीची विधानसभा मग पुढं कसं राहणार आहे परळीसाठी तुम्हाला?
<laughs> परळीमध्ये तो नवरा वर्सेस बायको फिक्स आहे, फिक्स, काय पण होऊ द्या, खासदार पण झाली तरी पण होणार.
फिक्स.